पाकिस्तानवर संपूर्ण कब्जा करण्याची केली मागणी पहलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या बेछूट अंदाधुंद गोळीबारात तीस जण ठार झाले या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करून पाकिस्तानशी युद्ध करून संपूर्ण पाकिस्तानवर कब्जा भारत सरकारने करावा अशी मागणी चांगली मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे आणि यावेळी बोलताना मुस्लिम समाजाचे नेते बाबा म्हणाले की यासाठी संपूर्ण भारत देशातून वीस लाख मुस्लिम युवकांची भरती करून एक मुस्लिम बटालियन स्थापन करावी आणि पाकिस्तानवर संपूर्णपणे कब्जा करण्यात यावा शेवटचे निर्णायक युद्ध करावे आणि ही बटालियन फ्रंटला काम करेल पाकिस्तानचे नॉमिनेशन जगाच्या नकाशावरून बसून टाकावे आणि हा विषय कायमचा संपवून टाकावा अशी मागणी मुस्लिम समाजाने सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करताना केली आहे काश्मीर येथील पहलगाम येथे जो पर्यटकावरती भ्याड हल्ला करण्यात आलेला आहे त्या हल्ल्याचा समाज समितीतर्फे समस्म आम्ही निषेध करतो त्याचप्रमाणे या हल्ल्यामागे विदेशी लोकांचा हात म्हणजे पाकिस्तानचा हात असल्याचा बातम्याचा आहे त्या अनुषंगाने अगर जर पाकिस्तानचा हात असेल तर आम्ही समस्त मुस्लिम समाज समितीतर्फे भारत सरकारला मागणी केलेली आहे की इतुल पुढे पाकिस्तानला कुठली दयामाया न दाखवता विरोधात अंतिम क्षणाचा असं निर्णय घेऊन विचार त्यासाठी संपूर्ण भारतामधून वीस लाख तरुणाची भरती मेट्रीमध्ये भरती भरती करून घ्यावी आणि त्या वीस लाख मुस्लिम भर भरती केलेल्या जवानांच्या जवानांना घेऊन पाकिस्तानमधून युद्ध पुकार व्हावा आणि त्यासाठी मुस्लिम बटालियन सर्वात पहिला भरला युद्धामध्ये पाठवण्यात यावी अशी मागणी आपण आज भारत सरकारला समितीसाठी दिलेली आहे पाकिस्तानला स्वतःच्या मतदाना स्वतः मरत असताना अशा पुरगडातलं पाकिस्तान करत असेल तर पाकिस्तानवरती यावेळेला कुठलीही दयामाया दाखवण्यात येऊ नये आणि हा कायमचा सं विषय संपन्न त्यावा पाकिस्तानचं नाव निश्चित आज जगाच्या नकाशावर सप्तित द्यावं काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जे निष्पाप पर्यटक बळी गेले त्यांच्या टोळीवर लोणी खाण्याचा प्रकार आज पुन्हा केला जात आहे पुन्हा वेगवेगळ्या अफवा पसरल्या जात आहेत की त्यांना मारताना जात होता विचारून मागितली धर्म विचारून मागितला हे अफवा पसरून पुन्हा त्यातूनही राजकारण करून जातीवाद पसरण्याचा जो प्रयत्न केला जातो तो, तो, तो निंदनीय आहे वास्तविकता अतिरेक्याने कुणाचाही न विचार करता लपून छपून गोळीबार केला असताना त्याचे कपडे काढले त्याला धर्म विचारला त्याला कलमा पडायला लावला अशा वेगवेगळ्या आशयाचे पोस्ट पाठवून पुन्हा वातावरण गुडू बनवण्याचं प्रत्येक आहे आणि अशा ज्या चुकीच्या पोस्ट टाकून जे लोक आपोआप करतात त्यांच्यावरती बी कारवाई करण्या करण्यात यावी अशा संस्कृतिक समाज समितीचं तर्फी मागणी करतात